तिचे वडील इंग्रजी शाळेमध्ये मुख्याध्यापक, सासरे शेतकरी, पती साखर कारखान्यामध्ये कामाला. वर्षभरापूर्वी लग्न झालेलं. मागच्या आठवड्यामध्ये गावी आलेले. आईसोबत गंभीर अशा वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केली. ती आणि आई दोघीही नैराश्यात होत्या. ही नैराश्याची गोष्ट घरातल्या कर्त्या पुरुषाच्या लक्षातच आली नाही. तिचे वडील शाळेसाठी बाहेर गेल्यानंतर घरामध्ये एकाच दोरीला दोघींचे हे मृतदेह लटकलेले दिसले. सारं गाव हादरलं. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, चिठ्ठी सापडली आणि त्यामध्ये असं आढळून आलं की दोघींनीही नैराश्यातून आत्महत्या केली. ही घटना घडली आहे 3.5 शक्तिपीठापैकी एक समजल्या जाणाऱ्या तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये आणि या घटनेमुळे तुळजापूरसह परिसर हा पुरता हादरून गेलेला आहे. नैराश्यातून मायलेकीने या ठिकाणी तुळजापुरातल्या परिसरामध्ये आत्महत्या केल्यामुळे सध्या हा विषय चर्चेला जाऊ लागला. महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्येचं कारण या ठिकाणी वाढताना दिसत आहे आणि नेमकं तेच कारण घेऊन आज आपण मुद्द्याचं बोलायला आलेलो आहे. आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये देखील मागच्या महिनाभरामध्ये जवळपास 7 ते 8 आत्महत्या या समोर आलेल्या आहेत आणि या आत्महत्यामुळे मोहोळ शहरासह तालुक्यामध्ये देखील या ठिकाणी आत्महत्येचा विषय हा चिंतेचा बनलेला आहे. याच महत्त्वाच्या विषयावरती आपण आज मुद्द्याचं बोलूया या आपल्या चॅनलवरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी शिलवंत क्षीरसागर आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोलूया. मोहोळ तालुक्यातील आष्टी या ठिकाणी विवाहित महिलेने सासरच्या त्रासाला कंटाळून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर मोहोळ तालुक्यातील कोनेरी या ठिकाणी ऐन जागतिक महिला दिनाच्या दिवशी एका 32 वर्षाच्या विवाहित महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर कोळेगाव या ठिकाणी 12वीची परीक्षा दिलेल्या एका 17 वर्षाच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी खंडाळी या ठिकाणी राहणाऱ्या 31 वर्षीय सालगाड्यानं आत्महत्या केल्याची मोहोळमध्ये ही घटना घडली. त्यानंतर मोहोळ शहरामध्ये राहणाऱ्या क्रांतीनगर परिसरातील एका 52 वर्षीय व्यक्तीने स्टेशन परिसरामध्ये एका चिकूच्या झाडाला साडीच्या साह्यानं गळफास घेऊन चिठ्ठी लिहून आत्महत्या केल्याचं भयानक कारण या ठिकाणी समोर आलेलं आहे. मोहोळ शहर आणि तालुक्यामध्ये मागच्या महिनाभरामध्ये एकापाठोपाठ एक जवळपास 7 ते 8 आत्महत्या या ठिकाणी समोर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. संस्कारक्षम समाजाला आत्महत्येसारखा कलंक का लागतोय, त्याचबरोबर समाजातील प्रत्येकाच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय हे पाहणं आता गरजेचं आहे. यामध्ये आत्महत्या करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कुटुंब, कुटुंबातील सदस्य, मित्रमैत्रीण यांच्यातला दुरावत चाललेला संवाद आहे. समोरच्या व्यक्तीकडून अवास्तव्य अपेक्षा ठेवल्यामुळे तरुणांपासून ते आबालवृद्धांपर्यंत या ठिकाणी नकारात्मक भावना निर्माण होऊन आत्महत्येचं प्रमाण वाढत असल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोबत राहणाऱ्या त्याचबरोबर इतरत्र काम करणाऱ्या लोकांसोबत गुणवत्तेची स्पर्धा सध्या या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळत आहे आणि या गुणवत्तेच्या स्पर्धेमुळे देखील आत्महत्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं समोर आलेलं आहे. आजकाल प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये धकाधकीच्या पळापळीमध्ये या ठिकाणी कमालीचा व्यस्त होत चाललेला आहे आणि या व्यस्तपणामुळे त्याची मानसिकता ही देखील कुमकुवत होत चाललेली आहे. या कुमकुवत मानसिकतेमुळे देखील आज बरेच जण आत्महत्या करत असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. शाळकरी मुलं कुटुंबाच्या एकोप्यापासून दूर राहत आहे, त्याचबरोबर मित्रमैत्रिणीच्या गराड्यात असून देखील आपल्या मनामध्ये असणाऱ्या भावभावना ते इतरांसोबत बोलू शकत नाही आणि या ओझ्याखाली त्यांना अमूल्य असणारं जीवन हे ओझं वाटू लागतो आणि याच ओझ्याच्या माध्यमातून आत्महत्यासारखा पर्याय हा त्यांच्या समोर येताना आता आपल्याला पाहायला मिळत आहे. एखाद्याच्या आत्महत्येनंतर त्याच्या कुटुंबाचं पुढं काय, त्याचबरोबर त्याच्या आत्महत्येनंतर त्याचं कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यावरती नेमकं काय कोसळत असेल? बरं, ज्या गोष्टीसाठी तुम्ही आत्महत्या केली खरंच ती गोष्ट एवढी महत्त्वाची आणि मोठी होती का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं पुढे येत असतात. त्याचबरोबर आत्महत्या हा एकमेव पर्याय आहे का? आत्महत्यातून मार्ग निघू शकतात का? हा देखील प्रश्न या निमित्तानं पुढे येतो. तुम्हाला काय वाटतं? मुद्द्याचं बोलूयाच्या माध्यमातून ही आत्महत्येची स्टोरी कशी वाटली? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा, त्यावरती नवा एपिसोड बनवू. धन्यवाद.